एक्साइड बॅटरी घ्यायची आहे? चला तर मग विट्यातील नेवरी नाक्यावरील एक्साइड बॅटरी व सर्व कंपन्यांचे इन्व्हर्टरचे सेल्स अँड सर्व्हिस सेंटरमध्ये. आमचा पत्ता diamond battery, Shri Ganesh battery, Nevri Naka, Vita. Proprietor Shankar Nana Mohite. संपर्क सत्याहत्तर पाच शून्य शून्य अठ्ठावन्न शून्य शून्य पाच व चौऱ्याण्णव दोनशे चोवीस दहा एकशे बहात्तर. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. माणसाला जीवन जगत असताना अडचण आली की परमेश्वराची आठवण होते. आजही दत्त जन्मकाळ असल्याने विशेषतः औदुंबरला भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. सायंकाळी साडेपाच वाजता जन्मकाळ सोहळा होता, पण दिवसभर असणारी भाविकांची गर्दी सायंकाळी प्रचंड वाढली. मंदिराचा सभामंडप खचाखच भरला. बाहेर यात्रेत असती तशी गर्दी होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूला मूर्ती, खाद्यपदार्थ, फुले, नारळाची दुकाने थाटली होती. प्रत्येकजण जन्मकाळाची वेळ जवळ येईल तसा दत्त नामाचा गजर करीत होता. औदुंबर हे दत्तगुरूंबरोबर अनेक गोष्टींनी चर्चेत आलेलं तीर्थक्षेत्र आहे. इथल्या राजकीय पक्षांच्या सभाही आजही प्रत्येकाच्या स्मरणात राहिल्या आहेत. कृष्णा नदीकाठी शांत ठिकाणी वसलेल्या या तीर्थक्षेत्राला भाविक प्रसन्न मनाने भेट देत असतात. अभिषेकासाठीही भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतो. अशा या प्रसन्न ठिकाणी आम्ही भेट दिली व भाविकांना उपयुक्त अशी माहिती स्वामींच्या तोंडून घेतली. इथला चिंचेच्या झाडाच्या खोडात कोरलेला स्वयंभू गणेशही भक्तांचे आवडते आणि वैशिष्ट्यपूर्ण ठिकाण आहे. त्यामुळे अध्यात्माची ओढ असणारे अनेक भाविक आज दत्त जन्मकाळ म्हणून औदुंबर येथे गर्दी केलेले दिसले. अगदी दूरवरून आलेले भाविकही धन्य झालेले दिसले. Abhijit Shinde, Prime News, Vita.
की कोल्हापूरचा एक मूळ ब्राह्मण होता, त्याला अजिबात विद्या नव्हती. जे विद्या घेईल तो लगेच विस्मरण होतो. याकरता लोक त्याला नावं ठेवावी की तुझे वडील होते वेदशास्त्र समजत नाही आणि तुला विद्या कशी काय नाही. या सगळ्या टीकेला कंटाळून रागावून तो दलबदल करत या पलीकडे भिलवडीजवळच्या भुवनेश्वरी देवीच्या मंदिरात आला. देवीच्या ठिकाणी त्याने तीन दिवस पारणं केलं आणि देवीला सांगितलं, मला विद्या दे, नाहीतर माझी जीभ तुझ्या चरणी वाहिली. म्हणून त्यानं आपली जीभ देवीच्या चरणावर वाहिली. देवी अतिशय सद्गतीत झाली. देवीने त्याला उठवलं आणि सांगितलं, विद्यादान हे माझं काम नाही, तू पलीकडच्या तीरावर जा, तिथे एक औदुंबराच्या झाडाखाली यती बसले, त्यांचं दर्शन घे. त्यांचं काम आहे की वेद विद्यादान किंवा ज्ञानात ज्ञान देण्याचं काम त्यांचं आहे. तर गुरुचरित्रातल्या सतराव्या अध्यायात देवीची ती ओवी आहे की औदुंबराचे वृक्षातली असे तापसी महाबळी, अवतार पुरुष चंद्रमौळी तुझी वांछा, म्हणजे तुझी काही इच्छा असेल ती पुरवील. म्हणून तो इथं आला. महाराजांच्या पादुकांचं त्यांनी दर्शन घेतलं. म्हणून इथं पादुकांच्यावर अभिषेक हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणून महाराजांचा चातुर्मासाचा काळ संपत आला लोकांची गर्दी वाढू लागली. हा एक चमत्कार इथे घडला आणि महाराजांनी तथास्तु म्हणलं. ते आजही घराणे धर्माधिकारी म्हणून कोल्हापुरात ओळखलं जातं. त्यांच्या सगळ्या पुढच्या पिढ्या या निर्वाण निघाल्या आणि महाराज इथून वाडीला गेले. तिथं बारा वर्षे त्यांनी वास्तव्य केलं. त्या वास्तव्यात योग यातना साधना अनेकांना मार्गदर्शन केलं आणि पुढे पुढे चोवीस वर्षे गाणगापूर इथं वास्तव्य, तिथेही अनेक चमत्कार केले. आणि तिथून श्री शैल हैदराबाद इथं कर्दळीवनात गुप्त झाले, तेच पुढे स्वामी समर्थांच्या रूपात प्रगटले अशी आख्यायिका आहे. तर औदुंबर, वाडी आणि गाणगापूर इथं दत्त म्हणलं की दत्त महाराजांचं वेगवेगळ्या स्वरूपात असतात, ते त्रिमूर्ती असतात, एकमूर्ती असतात, पण मुख्य हे पादुकांचं दर्शन असतं. त्यामुळं प्रत्येकाला पादुकांचं दर्शन आणि पादुकांचा अभिषेक सगळ्यात महत्वाचं वाटतं. कुठल्याही ही सगळी संन्यासांची यतींची ठिकाणी आहे. या करतात ज्यावेळी तुम्ही नारळ घेता हे अशी जी यती संन्यासींची ठिकाणी असतात तिथे नारळाचा नारळ फोडला जात नाही, हे वैशिष्ट्य आहे. कारण ते प्रसाद देताना परत पूर्ण फल देतात आणि म्हणूनच औदुंबरात सगळ्यात महत्वाचं म्हणजे पादुकांना आणि पादुकांच्यावर अभिषेक, पूजा याला महत्व. जन्मकाळाच्या वेळी म्हणजे महाराजांची जन्मकाळ होतं, भरपूर लोकांनी तो म्हणजे फुलं टाकणे असं त्याला म्हणतात. जन्मकाळ असतो त्यावेळी तर त्याला त्यावेळी पाळणा म्हणला जातो, आरती होती, सगळ्यांना सुंठवडा प्रसाद दिला जातो आणि त्यानंतर लोक आपापल्या घरी पांगतात. त्यानंतर रात्री आठ वाजता तिथे पालखी असते. आठ ते दहा महाराजांची जी नित्याची पदं असते ती म्हणली जाते. कुणाला आणखी काही सेवा करायची असली तरी सेवा करतात. त्यानंतर रात्री दहा वाजता शेजारचे मंदिर बंद होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उद्या पहाटे पाच वाजता काकड आरती, सव्वा सहाला मंगल आरती, साडेबारा वाजता महापूजा महाआरती होती. त्यानंतर महाप्रसाद असतो. देवस्थानच्या वतीनं श्री देवस्थानचे पुजारी संदीप श्रीपाद जोशी यांच्या घरी महाप्रसाद असतो. त्यानंतर रात्री साडेबारा म्हणजे रात्रभर जागरण असतं. त्यानंतर उद्या रात्री साडेबाराला धूप असतो. एक वाजता पालखी, पाच वाजता ललिताचं कीर्तन असतं आणि साडेसहाला आरती तीर्थप्रसाद होऊन दत्त जयंती या उत्सवाची सांगता होते.
सुंठवडा सुंठवडा काय महत्व आहे?
सुंठवडा प्रसाद, सुंठ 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 पूड जी असती त्याच्यात साखर मिश्रित केली जाते आणि अनेक भाविकांना ती दिली जाते. तो प्रसाद बऱ्याच लोकांच्या पर्यंत पोहोचतो, म्हणून सुंठवडा प्रसाद हा देण्याला आणि घेण्याला सोपा असतो, म्हणून सुंठवडा दिला.
गुलाल उधळा उधळा सुमने, गुलाल उधळा. सगळ्यांनी हातातली फुलं पाळण्याच्या दिशेने अर्पण करायची. गुलाल उधळा उधळा सुमने, जय जयकारे घुमवा भुवने, जय जयकारे घुमवा भुवने. बोल हे आले भुवरी, पूर्ण ब्रह्म हे आले भुवरी, धर्मरक्षणासाठी आले त्रैलोक्याचे स्वामी आले, त्रैलोक्याचे स्वामी आले, त्रैलोक्याचे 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 स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. हा, भगवान दत्तात्रयांचा अवतार झाला, यानंतर पाळणा होईल. पाळणा होण्यापूर्वी सर्व दत्तभक्तांना नम्र निवेदन आहे, गर्दी आहे, सगळ्यांनी आपले दागिने, पाकिट, मोबाईल सांभाळा. विशेषतः लहान मुलांच्याकडे लक्ष द्या, लहान मुलांचा हात सोडू नका आणि कोणीही गर्दी न करता सुंठोडा घेऊन बाहेरच्या बाहेर जायचं आहे. जय देव जय देव जय गुरु दत्ता, आरती ओवाळता हरती भवचिंता जय देव. समाज अभ्यंतरी तू एक दत्त, पाहता त्यासी कैसी कडे दही आग, पराही परवाने कैसा हा होत, जन्म मरणाचा पूर्णा देय. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरती भवचिंता जय देव जय. दत्त येऊनी उभा टाकला, सर्वांगे साष्टांगे प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्मामरणाचा पूर्णा करी. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरती भवचिंता जय देव जय. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्माद. निरूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्रीरंग ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरती भवचिंता जय देव जय. गिरी हरे सुंदर दिगंबर झाले, अनसुयेचे सत्व महादयाळ. तेथे मुनिवार करुणे ठेविले, दत्त दत्त ऐसे नाम भाव. जय देव जय देव जय दत्तात्रया, आनंदी ओवाळू तुझे वज्रया. जय देव जय. तिन्ही युगांच्या सखी रखुमा आल्या, कानामध्ये ओळखून घ्या मुद्या. कोमल शब्दे बोलणे नामो लागल्या, झाले समराईल्या संतानाच्या. जय देव जय देव जय दत्तात्रया, आरती ओवाळू जय देव जय. काशी कानडे क्षेत्री भोजन, माता बोली शयन होय प्रतिदिन. ऐसे हे अगणित सिद्ध महिमान, आत्मनी होतो होय समान. जय देव जय देव जय दत्तात्रेया, आरती ओवाळू तुझे वज्रया. जय देव जय. भाविक लोकांनी डोळ्याची नाही मुखातून,
हरे राम हरे राम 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 हरे.